नमस्कार सर्वांना. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करीत आहे आजच्या राजकीय घडामोडीवरील माझं हे काव्य, जे दैनिक दिव्य लोकप्रभामधून काव्यप्रभा या सदरामध्ये या नावानं प्रसिद्ध होत आहे. तर ते सादर करतो मी आपल्या पुढे. कृपया हे काव्य किंवा ही वात्रटिका, ही कविता शेवटपर्यंत ऐकावी अशी माझी विनंती आहे. कारण मी यूट्यूब चॅनल सुरू केल्यापासून जवळजवळ ती साडेतीन महिने झाले अत्यंत उत्कृष्ट असा असा प्रतिसाद प्रेक्षकांचा मिळतोय. हजारो व्ह्यू आहेत, हजारो त्याचे सबस्क्रायबरसुद्धा झालेले आहेत. त्याच्यामुळं खूप आनंद वाटतोय, प्रोत्साहन मिळतंय. तर सर्वांना विनंती आहे शेवटपर्यंत माझं हे काव्य ऐकावं. सुरू करूया आजच्या राजकीय घडामोडीवरील माझी कविता. त्याचं नाव आहे संपल्या प्रचाराच्या गप्पा आणि उद्या सकाळी तिसरा टप्पा. लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा उद्या आहे, मतदान बऱ्याच ठिकाणी. तर या विषयावर ही वात्रटिका आहे. शेवटी शेवटी प्रचारसभांचा वेगळाच रंग झाला होता. शेवटी शेवटी प्रचारसभांचा वेगळाच रंग झाला होता आणि मटण खाणाराच्या तोंडात सुद्धा पांडुरंग आला होता. म्हणजे मतासाठी काय काय करावं लागेल कुणाला काही सांगता येत नाही. जे डुंकूनही कधी पांडुरंगाकडं पाहत नाहीत, देवाकडं पाहत नाहीत, त्यांच्या तोंडामध्ये पांडुरंग आला होता. हा चमत्कार आहे. आपण पूर्वी केलेले दुष्कर्म ज्यांच्या ज्यांच्यावर बेतले होते, आपण पूर्वी केलेले दुष्कर्म ज्यांच्या ज्यांच्यावर बेतले होते आणि दर्शन टाळणाऱ्या अशा लोकांनीच देवाचे दर्शन घेतले होते दोनदा दोनदा. जीवनात चांगल्या कामापेक्षाही ज्यांची कारस्थानं अति असतात, जीवनात चांगल्या कामापेक्षाही ज्यांची कारस्थानं अति असतात आणि मतदारांना सुद्धा आपल्या परीने नक्कीच बारामती असतात. मतदार जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रकृती आहेत, त्याच्यामुळं ते बुद्धीला येईल तसंच करणार. तुम्ही कितीही कॅमेरे लावा, कितीही दर्शनं घ्या, कितीही स्तुती करा, कितीही आस्तिकपणा दाखवा, परंतु तुमचं मूळ जे स्वरूप आहे ते प्रत्येक मतदाराच्या ध्यानात आहे आणि ते प्रत्येक उमेदवाराचं आहे. तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, त्याचं रूप आहे ध्यानामध्ये आणि म्हणून ते जे खरं आहे ते करणार मतदार. काळासोबत विसरून जाणारे मतदार जरी भोळे असतात, काळासोबत विसरून जाणारे मतदार जरी भोळे असतात, पण आपल्या कर्मावर रोखलेले देवाचे हजारो डोळे असतात.
तुम्हाला देव मानायचा आहे का नाही? तुम्ही दर्शन घ्यायलात का नाही कॅमेरे समोर लावू लावू सुद्धा? मग देवाला डोळे ते मान्य करावंच लागेल तुम्हाला, कारण त्याचं अस्तित्व मान्य करावं लागेल. पाया पडताना काही लोकांनी एवढं लक्षात आणायला हवं, म्हणूनच माझा हा संदेश आहे त्यांच्यासाठी की पाया पडताना काही लोकांनी एवढंच लक्षात आणायला हवं आणि देवाचं अस्तित्व मान्य असेल तरच रामकृष्ण हरी म्हणायला हवं, नाहीतर त्यांना अधिकार नाही म्हणायचा. कारण जे अस्तित्वच देवाचं मानत नाहीत त्यांनी देवाचं नाव का घ्यायचं? तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. परंतु तुम्ही हरीच मानायला तयार नाहीत, त्यांनी मग कॅमेरे लावून देवाचं दर्शन घेण्यात आणि देवाचं नाव घेण्यात काय अर्थ आहे? आणि म्हणूनच पाया पडताना काही लोकांनी एवढंच लक्षात आणायला हवं आणि देवाचं अस्तित्व मान्य नसेल तर, देवाचं अस्तित्व मान्य असेल तरच रामकृष्ण हरी म्हणायला हवं. धन्यवाद. माझी ही वात्रटिका, माझी ही कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवी वि नवीन विषय आणि नवीन कविता घेऊन मी आपल्यासमोर येईल, सादर करील. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.